नमस्कार. महाराष्ट्र केसरीचं अजून एक मैदान होते आणि ते पण उद्या मैदान होते निमसोड या ठिकाणी. मन नामांकित मैदा मैदान आहे ते आणि त्या मैदानात सगळ्यांना माहिती आहे प्रत्येकजण टॉपच्याच पायऱ्यात येतो, कारण की ते प मैदान पण त्या पद्धतीचंच आहे. चला सुरुवात करूया. टॉपचं सतरा पैरे, त्यातला एक नंबरचा पायरा घेतो. एक पैरे अंदाजित आहेत, एक जसा माझा अंदाज असतो प्रत्येकाचा कोणीही अंदाज लावू शकतं, एक माझ्या अंदाजानं माझे पैरे आहेत. नक्कीच चला सुरुवात. जर तुम्हाला वाटत असेल की नाही हा पायरा होऊ शकतो तर तुम्ही त्या कमेंट्समध्ये सांगा. सुरुवात करतोय पहिल्याच पायऱ्याला. साम्राज्य मोहिलशेठ धुमाळ यांचा घरचाच साम्राज्य आणि तो पळतोय विराट सोबत. तोच आता काल बकासूर सोबत पळालेला नाशिकचा विराट. विराट आणि साम्राज्य ही तुम्हाला जोडी पळताना दिसेल उद्याच्या मैदानात महाराष्ट्र केसरीच्या. दोन नंबरचा पायरा आहे कॉकटेल. कॉकटेल आणि मल्हार ही जोडी बघितलं. कॉकटेल काल खूप दिवसानंतर न गुलालामध्ये आला. त्या बैलाचा बॅड पॅच होता आणि त्या बॅड पॅच मधून तो बाहेर आलाय. नक्कीच त्याचं कौतुक करावं एवढं कमी. चांगला पळाला काल. तोंडावरती निकाल घेतला तर घेतलाच, ते निकालाला लय हावरा आहे कॉकटेल. आणि काल तसा बैल पण त्याला लागला मल्हार नावाचा आणि सगळ्यांचं लक्ष काल कॉकटेलने वेधून घेतलं. तीन नंबरचा पायरा आहे मांगडे तात्यांचा सुंदर. सुंदर हा पळणार वाटेगावकरांचा बादल, अंबरनाथचा बादल या बैलासोबत सुंदरचं त्याचं एक कॉम्बिनेशन चांगलं जुळतं आणि हा पायरा जुळला की गुलाल फिक्स असतो. पळाली चांगली जोडी पळते. घरणिकीचा राजा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही जोडी तुम्हाला माहितीच आहे. अजितदादा केसरीच्या मैदानात पळालेली मागच्या वर्षी, तुम्ही बघितलं मागच्या मागच्या दोन वर्षापूर्वी. आणि तिथं अचुल ड्रायव्हर यांनी अच्युत ड्रायव्हर यांनी गाडी चालवली होती. चांगली गाडी चालवली, जी गाडी कोणाला मरत नव्हती ती गाडी त्यांनी मारलेली रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि घरणिकीच्या राजानं म्हणजेच बुलढाणाचा बाब्या आणि आपल्या वेगाचा शेवट सर्जाची गाडी त्यावेळेस त्यांनी मारलेली. नक्कीच आता तो तोच पायरा जुळतोय. नंतरचा पायरा आहे पाखऱ्या, शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत पळतोय कारोंडीकरांचा चिक्या. तुम्हाला माहिती आहे पाखऱ्या आठवड्यातनं एकदाच पळतो. आपला बकासूर दोन वेळा पळतात, त्याला आरामाची गरज असते, परंतु जाऊ द्या, शेवटी ते मालक आहेत. आपल्या शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि पाखऱ्यासोबत पळतोय कारोंडेकरांचा चिक्या. चांगला पायरा या, एक टॉपचा पायरा, पाखऱ्या टॉपच्याच पायऱ्यात पळतो. परत घोटचा सर्जा आणि मथुर ही जोडी पळताना बघायचे. एक हा पायरा अंदाजित आहे. जर पायरा माहीत असेल मथुरचा किंवा घोटच्या सर्जाचा तर कमेंट्समध्ये सांगा. भुंगा आणि मेहरबान ही मुंबईची जोडी आहे, सगळ्यांना माहित आहे काय कमाल पळते, जाईल त्या मैदानात गुलाल आहे. आणि नर्मादी जोडी पळते ही, पब्लिक असू नाही तर कुठनं पण असू, गाडी पळते तर पळतेच म्हणायची. परत स्वराज, धामनेरचा स्वराज हा कोणासोबत पळू शकतो? स्वराज हा वैभव कदम गिरवी यांच्या तेजासोबत दिसू शकतो.
पिस्टन पिस्टन कोणासोबत पळेल? पिस्टन पळेल वादळ सोबत मानगरकरांच्या, कारण की वादळ जो आहे हा बैल आहे तो एकतर तांडव सोबत तरी पळेल, नाहीतर कॉकटेल सोबत सॉरी पिस्टन सोबत तरी पळेल, दोघात कुणाबर तरी पळेल हा. कंदूरचा राजा आणि आपला अर्जुन घरचा साज आहे बरं का, आणि हा घरचा साजच पळणार, कारण की त्यांनी ठरवले की जो गाडी पळते चांगली पळते. आता महाराष्ट्र केसरीच्या कदमवाडीच्या मैदानात एक नंबरचे मानकरी होते ते. हरण्या, द्वारलीकरांचा हरण्या आणि रैना ही जोडी पळावी खूप इच्छा वाटते, कारण की ही जोडी जर पळाली तर एक नंबर जाणार नाही, कारण की दोन्ही बैल हरण्या माहिती आहे पब्लिकने कसा पळतो, फक्त जरा हरण्या डावी खांदी पळत नाही, रैना फिट आहे डावी खांदी. सगळ्यांचा लाडका देव बकासूर, बकासूर कोणासोबत पळू शकतो? बकासूरचा पैरा जो आहे तो सांगितलेला आहे अगोदरच की या दोन चार दिवसात पळवणार आहे ही गाडी. चिमण्या छत्रपती संभाजीनगरचा जो शंभू बैलाचे मालक आहेत त्यांचा स्वतःचा चिमण्या, किंवा विनायक लेंगरे साहेब आहेत त्यांचा जो आहे देवाबाई, या दोन बैलातच बकासूरचा पैरा हा शंभर टक्के फिक्स आहे. परत छत्रपती संभाजीनगरचा जलवा, जलवा आणि शाकीरभाई पठाण यांचा राजा परत न पळतोय, ती जोडी पळतेच कधी मोठ्या मैदानात ती असतेच. बाईजा आणि लक्कन माहित आहे सगळ्यांना, काय जोडी कमालीची आहे जोडी ही. परत पळतोय पोलीस आणि महाराज, अमरावती एक्सप्रेस महाराज आणि पोलीस, आणि या गाडीवरती ड्रायव्हर असतील सोमा ड्रायव्हर तर ढपकरच. परत आली शिरसोडीची रायफल आणि वेगाचा शेवट सरजा, ही जोडी चर्चा चालू होती, पळते का नाही माहित नाही, पण ही जोडी पळायला पाहिजे, कारण सगळी दोन्ही पण बैल माहित आहेत, लय टॉपची बैल आहे तिने, जाईल त्या मैदानात गुलालात असत्यात नक्कीच. आता ते गुलालात असतील का नसतील ते उद्याच ठरेल. आणि सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो महाराष्ट्र केसरीच्या मैदानाच्या निमित्ताने, की त्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रात त्या बैलांनी करावं आणि एक नंबरचा पारितोषिक किंवा गुलाल हा घ्यावाच. बघूया कोण किती पळतोय, कोण कोणत्या पायऱ्यात येतोय ते समजेलच उद्या. पण जे एक अंदाजित पैरे होते, तुम्ही सुद्धा अंदाज पैरे सांगू शकता, कारण की कसं होतं बाकीचे काय लोक म्हणणार हा ज्ञानी बाबा आला काय ते सांगायला लागला, तसं काही नाहीये. जसं मला एक अंदाज वाटला म्हणून मी ते सांगितले पैरे, काय त्यातले थोडेफार फिक्स असतील, फिक्स नसतील, पण पण शेवटी कोणच नाही की तो खरे पैरे सांगू शकेल. एक अंदाज वर्तवला जातोय आणि त्याच्या आधारे हे पैरे काढतोय मी. आणि नक्कीच आपला व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही इंस्टाग्रामला मला फॉलो करा, Kiran shirtode Blogs हा आपला चॅनेल आहे. नक्कीच धन्यवाद. मग.